आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक Sharnu Hande यांच्या अपहरण प्रकरणात सोलापूर पोलिसांनी आणखी दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. कर्नाटकातील इंडी तालुक्यातून राकेश भीमाशंकर कुद्रे आणि श्रीकांत बाबुराव सुरपुरे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या प्रकरणातील अटक करण्यात आलेल्या व्यक्तींची संख्या आता सहावर पोहोचली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास अक्कलकोट रोडवरील साईनगर भागात घडली. Sharnu Hande यांना काही अज्ञात इसमांनी त्यांच्या घरासमोर बेदम मारहाण करत कारमध्ये घालून अपहरण केलं होतं. या प्रकरणानंतर सोलापूर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत अवघ्या पाच तासात कर्नाटकातील झळकी येथे छापा टाकून चार आरोपींना अटक केली होती. यामध्ये अमित म्हाळप्पा सुरवसे, सुनील भीमाशंकर पुजारी, दीपक जयराम मेश्राम आणि अभिषेक गणेश माने यांचा समावेश होता. या चौघांना शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आता ताब्यात घेतलेले दोन्ही संशयित गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभागी होते का याचा तपास सुरू आहे. दरम्यान या प्रकरणाचे राजकीय पडसादही उमटले आहेत. अपहरणग्रस्त Sharnu Hande यांची आमदार गोपीचंद पडळकर यांनी रुग्णालयात भेट घेतली.